नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. आपण जाणून घेणार आहोत काय कोथिंबीरचे बाजारभाव आहेत. विशेष म्हणजे आज बघा आवक किती जबरदस्त आहे, बाहेरपर्यंत माल आलेला आहे, हे विशेष आहे. पूर्ण मार्केट भरलेलं आहे आज, आवक प्रचंड झालेली आहे. त्याचा काय भावाचा आता परिणाम आहे तो आता जाणून घेणार आहोत. खूपच आवक आहे बघा, पूर्ण मार्केट भरलेलं आहे आज, जबरदस्त. दादा काय भाव गेली हो आज? काय दिवाळी आहे? हा, प्रचंड गर्दी आहे आज, आवक जबरदस्त आहे. काय कारण हो?
काय कारण म्हणजे आता उघडा झाला ना, त्यांच्यामुळे शेतकरी
उघडण झाला. दोन तीन दिवसात कंटिन्यू पाऊस चालू होता आणि आज थोडी उघडण असल्यामुळे शेतकऱ्यांनी प्रचंड उत्साहाने आज मार्केटमध्ये आणलेला आहे माल. दादा तुमचा काय गेला हो भाव?
एकोणतीसशे.
एकोणतीसशे रुपये भाव गेला. कोणती होती व्हरायटी?
चायना.
चायना एकोणतीसशे रुपये. मालव. कुठून आले?
कवन.
चांगला कोरडा माल आहे ना?
मा कोरडा मला ना.
चांगला आहे, चांगला आहे.
फोटो मिळायला पाहिजे, कोरडा माल.
हा, एकोणतीसशे रुपये. हा चला, एकोणतीसशे रुपये भाव गेलेला आहे दादांचा.
एकोणतीसशे.
आवक बघा, जबरदस्त आवक आहे, म्हणजे पाय ठेवायला जागा नाही असं म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. मला काय भाव गेली हो? कोणती कोणती होती? कोणती ही का व्हरायटी? पाचशे रुपये. ओला माल दिसतोय, पाचशे रुपये भाव गेलेला आहे. कोणती होती व्हरायटी? मालवण. हा, ओला आहे थोडासा आणि जुडी पण छोटी आहे. पाचशे रुपये भाव गेलेला आहे. दादांची एकोणतीसशे गेली होती. आता ही बघू. दादा काय भाव गेली? काय भाव गेली? तीन हजार रुपये. अरे वा, चांगला आहे. जुडी पण मोठी आहे. कोणती व्हरायटी होती दादा? चायना हायब्रिड, तीन हजार रुपये. काय भाव गेली? चार हजार चारशे. अशोका चार हजार चारशे रुपये भाव गेलेला आहे. चौवेचाळीस रुपयाला एक जोडी. मस्त क्वालिटी आहे. चार हजार चारशे रुपये भाव गेलेली आहे. ओव्हरऑल मार्केट खूपच उत्साह आहे आज मार्केटमध्ये. दोन तीन दिवसाची जी पाऊसला थोडी उघडाण आलेली आहे त्यामुळे खूप लोकांनी माल आणलेला आहे आज. काय भाव गेली मालक? दोन हजार. को तुमची काय भाव गेली? तीन हजार पाच रुपये. तीस रुपयाला एक जोडी गेलेली आहे. खूपच मोठी बांधलेली दादांनी. तीन हजार पाच रुपये.
किती? पाच दोनशे. ही कोणती व्हरायटी होती? या कोथिंबीरला मिळालेला आहे भाव पाच दोनशे. सो आजचं मार्केट बघू बघितलं आपण, खूपच वर्साटाईल होतं. साधारण पंधराशे ते पाच हजार साडेपाच हजारपर्यंत भाव मिळालेला आहे. परंतु विशेष म्हणजे आवक प्रचंड आहे आज. दोन दिवस पाऊस असल्यामुळे हा, पाऊस कंटिन्यू पडत होता आणि थांबलेला आहे.
पावसामुळे पण आज उघडा आहे ना, उघड्यामुळे पा- आज खूप माल आले.
उघडामुळे आज शेतकऱ्यांनी आज बऱ्यापैकी माल जो आहे तो आणलेला आहे.
हो हो खूप माल आलाय.
तुमचे काय भाव गेले?
सोळा रुपये गेले आज.
सोळा रुपये भाव गेले.
सोळा रुपये.
आज, अं, आणि काल परवा आणले होते की नाही?
ओल्यामध्ये आणली होती, ती गेली होती तीस बत्तीस रुपये होती दोन तीन दिवस.
अच्छा, मग आवक जास्त आहे ना?
आज जरा मार्केट कमी आहे, आवक जास्त आहे.
आवक जास्त असल्यामुळे अर्थातच मार्केट जे आहे ते कमी आहे. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्त जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. जास्तीत जास्त व्हिडिओ जो आहे ते शेतकऱ्या बांधवांपर्यंत जरूर पोहोचवा. धन्यवाद.